अहो, उद्या सासरे रिटायर होणार आहेत ना, मग काय ते उद्यापासून दिवसभर घरातच असणार काय? मोठी सून रोहिणी आपल्या नवऱ्याला मोहनला म्हणाली. मोहन म्हणाला, हो रोहिणी, हा काय प्रश्न आहे तुझा? आता बाबा घरात राहणार नाही तर मग आणखी कुठे राहणार आहेत? ती म्हणाली, म्हणजे आता मला दिवसभर त्यांची सेवा करावी लागणार. 4 वेळा चहा, पाणी, नाश्ता, जेवण. बापरे! अहो, तुम्ही तर त्या दिवशी म्हणत होतात की आता काय फक्त काही दिवसच मला बाबांची सेवा करावी लागणार आहे, त्यानंतर नाही. मग आता तर बाबा पूर्ण दिवस डोक्यावर बसून नुसत्या ऑर्डर्स सोडतील. कधी हे द्या, कधी ते द्या. पूर्ण दिवस मी हेच काम करत राहू का? रोहिणी रागाने म्हणाली. तेव्हा मोहन म्हणाला, एकदा बाबांच्या रिटायरमेंटचे पैसे येऊ देत. अगं बाबा म्हणत होते रिटायर झाल्यानंतर ते सर्व प्रॉपर्टीची वाटणी आणि त्यांना जे पैसे मिळणार आहेत ते आम्हा दोघा भावंडामध्ये अर्धे अर्धे वाटून देईल. मग वाटणी झाल्यानंतर आम्ही दोघे भाऊ सुद्धा वेगवेगळे राहणार आहोत. मग तेव्हा आपण बाबांना कायमचे प्रकाशकडे पाठवून देऊ. फक्त एकदा प्रॉपर्टीची वाटणी होऊ देत. पण रोहिणी, तोपर्यंत तुला बाबांची सेवा करावी लागेल. तसेही मी तर तुझ्या आधीच विचार केला आहे की काही आयुष्यभर बाबांना आपल्यासोबत ठेवणार नाही, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. नवरा तिच्या मनातले बोलला. त्यामुळे रोहिणी खुश होऊन म्हणाली, हो, मी सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहत आहे की कधी एकदा बाबांची प्रॉपर्टी आपल्या हातांमध्ये येईल आणि कधी ते एकदा निघून जातील. तशाच प्रकारे सुशांतरावांची धाकटी सून कावेरीसुद्धा आपल्या नवऱ्याला प्रकाशला म्हणाली, बाबा उद्या रिटायर होणार आहे म्हणून ते खूप खुश असतील, पण मी मात्र खूप दुःखी आहे. उद्यापासून बाबा दिवसभर घरात राहणार म्हणजे आमचे स्वातंत्र्य पूर्णपणे संपणार आणि वेळेवर त्यांना चहा, नाश्ता, 2 वेळचे जेवण द्या तेच वेगळेच. कमीत कमी ते जेव्हा ऑफिसला जात होते तेव्हा सकाळी सकाळी घरातून बाहेर जायचे आणि मग त्यानंतर रात्रीच त्यांचा चेहरा पाहायला मिळायचा. पण आता अख्खा दिवस त्यांचा चेहरा पाहावा लागणार. शी बाई! अहो, तुम्ही असे घुम्यासारखे माझ्याकडे का बघत आहात? काहीतरी बोला ना. मी तुमच्याशी बोलत आहे. प्रकाश, यातून काहीतरी मार्ग काढा जेणेकरून मला त्यांची सेवा करावी लागणार नाही. असेही उद्यापासून दिवसभर बाबांचा चेहरा पाहण्यात मला काहीच इंटरेस्ट नाही. प्रकाश म्हणाला, कावेरी, हे विसरू नकोस, जर तू बाबांची सेवा केलीस तरच आपल्याला पैसे मिळणार आहे. अगं तू विसरलीस का, बाबांच्या रिटायरमेंटचे पैसे येणार आहेत आणि बाबा त्या पैशांची सुद्धा वाटणी करणार आहेत. मग तू जर बाबांची काळजी घेतली नाहीस तर मग आपल्याला काहीच मिळणार नाही. तू बघतेस ना मोठी वहिनी कशी बाबांच्या पुढे पुढे करत असते.
कावेरी म्हणते, बरोबर बोलत आहात तुम्ही. मी तर विसरूनच गेले होते. आता मलाही बाबांची काळजी घेण्यास मागे राहून चालणार नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधील लोकांनी मिळून सुशांतरावांसाठी एक पार्टी ठेवली आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्यांना रिटायरमेंटचे पैसे देण्यात आले. त्यांची दोन्ही मुले, सुना कार्यक्रमाला उपस्थित होते. सुशांतरावांचा खूप सन्मान केला गेला आणि तिथले मॅनेजर साहेब मुलांना म्हणाले, तुमच्या बाबांनी आयुष्यभर खूप मेहनत केली आहे. जर आज तुम्ही लोक जे काही आहात ते फक्त तुमच्या बाबांमुळे आहात. त्यामुळे इथून पुढे जर तुम्ही सर्वांनी सुशांतरावांची काळजी घ्या.
ते बोलत होते पण मुलांची नजर तर बाबांच्या रिटायरमेंटच्या पैशावर होती. कार्यक्रम संपल्यानंतर ऑफिसमधून निघताना मोठा मुलगा म्हणाला, बाबा, द्या ती पैशाची बॅग इकडे, मी व्यवस्थित सांभाळेल. तेवढ्यात धाकटा मुलगा म्हणाला, बाबा, तुम्ही तर म्हणाल तर मी ते घरी जाता जाता हे पैसे बँकेमध्ये जमा करून येऊ का? असेही एवढे पैसे घरामध्ये ठेवणे ठीक नाही. तेव्हा सुशांतराव म्हणाले, तुम्ही या पैशांची अजिबात काळजी करू नका. त्यांना मी माझ्या बँकेच्या खात्यामध्ये जमा करेल. वडील असे बोलताच मुलांचे आणि सुनांचे चेहरे हिरमुसले. पण सुशांतरावांना समजले होते की एवढ्यात त्यांनी कोणावरही विश्वास ठेवायला नाही पाहिजे. त्यामुळे ते स्वतः बँकेमध्ये जाऊन आपल्या खात्यामध्ये पैसे जमा करून आले. सुशांतराव नेहमीप्रमाणे रिटायर झाल्यानंतर ही सकाळी लवकर उठायचे आणि आंघोळ वगैरे सर्व आटपून पेपर वाचत बसायचे. सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये तर त्यांच्या सुनांनी सासऱ्यांची सेवा करण्यात काहीच कसर सोडली नाही. रोज सकाळी टेबलवर त्यांच्यासाठी गरमागरम नाश्ता, चहा आणि वेळेवर जेवण सुद्धा द्यायच्या. पण एकच महिना झाला असेल, तेवढ्यात मोठी सून धाकटीला म्हणाली, आधी हा म्हातारा ऑफिसला जाण्यासाठी तरी बाहेर पडत होता, पण आता दिवसभर त्याची सेवा करावी लागते की काय कोणास ठाऊक. हा माणूस प्रॉपर्टीची वाटणी कधी करणार आहे? धाकटी म्हणाली, ताई, एकदा का प्रॉपर्टीची वाटणी झाली की मग आपण त्यांना कायमचेच त्यांच्या गावी पाठवून देऊ. पण काही दिवसांनी दोन्ही सुनांनी पाहिले की सुशांतराव तर त्यांच्या प्रॉपर्टीची किंवा रिटायरमेंटच्या पैशाची वाटणीबद्दल काहीच बोलत नव्हते आणि त्यामुळे दोन्ही सुना सासऱ्यांची सेवा करण्यास टाळाटाळ करू लागल्या होत्या. नेहमीप्रमाणे आजसुद्धा सुशांतराव सकाळी लवकर उठले आणि पेपर घेऊन वाचत बसले. काही वेळाने किचनकडे पाहत म्हणाले, कावेरी बेटा, जरा माझा नाश्ता घेऊन ये. नाश्ता झाल्यानंतर माझी औषधेसुद्धा घ्यायची आहेत. तेव्हा कावेरी म्हणाली, बाबा, यांना ऑफिसला जायला उशीर होत आहे, त्यामुळे आता तर मी त्यांच्यासाठी टिफिन बनवत आहे. तुम्ही मोठ्या जाऊबाईंना सांगा तुम्हाला नाश्ता द्यायला. असे बोलून कावेरी स्वयंपाक खोलीत निघून गेली. मग सुशांतरावांनी आपल्या मोठ्या सुनेला रोहिणीला आवाज दिला. पण अनेकदा आवाज दिल्यानंतरही रोहिणी आली आणि म्हणाली, काय झाले बाबा, तुम्ही का खोकलत आहात माझ्या नावाने?
तिचे सासरे म्हणाले, अगं बाळा, मला माझी औषधी घ्यायची आहेत, पण अजूनही तुम्ही दोघींनी मला नाश्ता दिला नाही म्हणून बोलवत होतो. रोहिणी म्हणाली, हो बाबा, मला वाटले की कावेरीने तुम्हाला नाश्ता दिला असेल, पण सॉरी, आता मी यांच्यासोबत बाहेर निघाली आहे. तुम्ही असे करा, आज कावेरीलाच नाश्ता बनवायला सांगा. सासरे काही बोलणार एवढ्यातच रोहिणी तिथून निघून गेली. थोडक्यात काय तर दोघींनी एकमेकांवर टोलवाटोलवी केली. त्यामुळे सुशांतरावांना आज सकाळचा नाश्ताच मिळाला नाही आणि त्यांनी शेवटी बाहेर जाऊन नाश्ता केला, कारण त्यांना औषधे घ्यायची होती. दुसऱ्या दिवशी कावेरी आपल्या मोठ्या जाऊला रोहिणीला म्हणाली, वहिनी, मला तर या म्हाताऱ्याची सेवा करायला अजिबात आवडत नाही आणि मी यांची सेवा यापुढे करणार नाही. अहो, हा म्हातारा नुसता आपल्याला राबवून घेतोय, आपल्यासमोर त्यांच्या रिटायरमेंटच्या पैशाचे नावसुद्धा काढत नाही. तेव्हा रोहिणी म्हणाली, बरोबर की बोलतेस तू, म्हणूनच आता यापुढे या म्हाताऱ्याचे एकही काम ऐकायचे नाही, बसू देत तशाच उपाशी, तेव्हाच त्याला अक्कल येईल. आणि तेव्हापासून दोन्ही सुनांनी ठरवले की आता जेव्हा केव्हा सुशांतराव काही काम सांगतील तेव्हा मोठी सून म्हणेल की धाकटीला सांगा आणि धाकटी म्हणेल की मोठीला सांगा. अशा प्रकारे सुशांतरावांना दोन्ही सुनांकडून दोन्ही ना जेवण मिळाले ना नाश्ता, आणि वैतागून शेवटी त्यांना स्वतःचे काम स्वतःच करावे लागले. असेच एक दिवस सुशांतरावांना खूप खोकला येत होता. त्यामुळे त्यांनी दोन्ही सुनांना गरम पाणी द्या म्हणून आवाज दिला. तेव्हा दोन्ही सुना एकत्र येऊन म्हणाल्या, स्वतः किचनमध्ये जाऊन पाणी घ्यायला वेळ लागतो का? हे बघा बाबा, आजपासून तुम्ही स्वतःचे काम स्वतःच करायचे, सारखे सारखे आम्हाला बोलवायचे नाही. आणि तसेही आम्हाला घरांमध्ये इतर बारीक बारीक कामे करायचे असतात. तुमचे काय, तुम्ही तर रिटायर्ड झाला आहात, पण आम्ही नाही. सुशांतरावांना आपल्या सुनांचे बदललेले वागणे समजत नव्हते. ते आपली पत्नी सुमनच्या फोटोकडे पाहून रडायला लागले आणि म्हणाले, बघतेस ना सुमन, तू गेलीस आणि माझी काय अवस्था झाली आहे. आज जर तू जिवंत असतीस तर आपण दोघांनी एकमेकांचे सुखदुःख वाटून घेतले असते.
का गेलीस तू मला सोडून? असे बोलत असताना त्यांचे डोळे पाण्याने भरले आणि त्यांना त्यांचे मागचे दिवस आठवायला लागले. सुशांतराव आणि सुमनताई यांना दोन मुलं होते, मोहन आणि प्रकाश, आणि एक मुलगी ईश्वरी होती. सुशांतराव एका ठिकाणी क्लर्क म्हणून काम करत होते. ते आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे त्यांची घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात काहीच कसर सोडली नव्हती.
सुशांतरावांच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळेस सुद्धा त्यांनी पैशाची पर्वा न करता आपल्या आईचे सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्च केले. तेव्हा त्या म्हणाल्या होत्या की, बाळा, तू आणि सुनबाईने आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशील तुझे मुले आणि त्यांच्या बायका सुद्धा तुम्हा दोघांची खूप चांगली सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होत्या ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची सुमन ताईची खूप आठवण यायला लागली होती. ते विचार करत होते, मुलांची लग्न झाल्यावर त्यांना त्यांचे आईवडील नकोशी वाटतात का? दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर सुमनताई नेहमी आपल्या पतीला म्हणायच्या, मुलांचे लग्न झाल्यापासून मुले आणि सुनांमध्ये खूप बदल झाला आहे. ते सर्वजण त्यांना आपल्याबद्दल काळजी आणि प्रेम आहे असं फक्त दिखावा करत आहेत. पण खरं सांगायचे तर त्यांच्या मनामध्ये फक्त लोभ आहे. तेव्हा सुशांतराव यांना आपल्या पत्नीचे बोलणे चुकीचे वाटायचे. ते म्हणायचे, माहीत नाही पण का तुम्हा बायकांना मुलांचे लग्न झाल्यानंतर मुलगा सुनेचा झाला आणि आता तो आपला राहिलेला नाही असे का वाटते? अगं, आपल्या सुना लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरी आल्या आहेत आणि तू चक्क तुझ्याच घरामध्ये असलेल्या आलेल्या लक्ष्मीवर संशय घेत आहेस. पण आज मला समजले आहे, माझी बायको नेहमी खरेच बोलत होती. पण तेव्हा मी तुझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होतो. बहुतेक सुमनला कळून चुकले होते की म्हातारपणात कोणीच यांची सेवा करणार नाही. त्यामुळेच तर ती लवकर वर गेली. सुमन, मीही तुझ्यासोबत वर आलो असतो तर खूप चांगले झाले असते. असे बोलत असताना ते आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहून रडायला लागले. तेव्हा अचानक त्यांच्या मोबाईलची रिंग वाजली. त्यांच्या मुलीचा ईश्वरीचा फोन आला होता. ईश्वरी म्हणाली, बाबा कसे आहात तुम्ही? सुशांतराव आपल्या मुलीचा आवाज ऐकून खूप खुश झाले. त्यांना आपल्या मुलीला कोणतेही टेन्शन द्यायचे नव्हते. त्यामुळे ते म्हणाले, मी ठीक आहे बाळा. तरीही ईश्वरी आपल्या बाबांच्या आवाजावरून म्हणाली, बाबा, पण तुमच्या आवाजावरून तर असे वाटत आहे की तुमची तब्येत तशीही ठीक नाही. तेव्हा बाबा म्हणाले, नाही बाळा, आता वय झाले, त्यामुळे तब्येतीची चढउतार चालतेच. अगं बेटा, मला जरा खोकल्याचा त्रास होतोय, बाकी काही नाही. बाकी ठणठणीत आहे तुझा बाबा. तू अजिबात काळजी करू नकोस. ईश्वरी म्हणाली, मोहन, मग मोहनदादाला घेऊन चांगल्या डॉक्टरकडे जा. सतत खोकला येणं देखील चांगले नाही. ईश्वरी दुसऱ्या शहरामध्ये राहत होती, जे साधारण 8 तासाच्या अंतरावर होते.
ती म्हणाली, बाबा, तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा होत आहे, पण माझ्या मुली मुलांची परीक्षासुद्धा जवळ येत आहे, त्यामुळे आता मी तर येऊ शकणार नाही. पण तुम्ही डॉक्टरकडे जा आणि तुमची औषधे वेळेवर घेत जा आणि स्वतःची काळजी घ्या. सुशांतराव म्हणाले, हो बाळा, तू माझी काळजी करू नकोस. असे बोलत असताना त्यांना खोकल्याची जोरात उसळी आली. त्यामुळे त्यांची मोठी सून रोहिणी म्हणाली, हे काय बाबा, अहो किती खोकलत आहात तुम्ही, तोंडावर हात ठेवून खोकलत जा. इथे घरामध्ये आमची लहान मुले आहेत. तुमच्यामुळे आम्हाला किंवा आमच्या मुलांना सुद्धा खोकला झाला तर काय करायचे? तुमचे सर्व आयुष्य जगून झाले आहे, पण आम्हाला अजून खूप काही जगायचे आहे. अहो, तुम्हाला तर सतत बसून घरात बसून फक्त आरामच करायचा आहे, पण आम्हाला सर्वांना तर दिवसभर घरातील कामे करायची आहेत. मुलांची शाळा, अभ्यास आणि स्वयंपाकघरसुद्धा सांभाळायचे आहे. यानंतर यापुढे कधीही खोकला आला तर तोंडावर हात ठेवत जा. त्यानंतर धाकटी सून तरी कशी बरं बोलायला मागे राहणार होती. ती म्हणाली, बाबा, मी तर म्हणते तुम्ही तुमच्या खोलीच्या बाहेर जास्त येतच जाऊ नका. सुशांतराव बिचारे स्वतःसाठी फक्त गरम पाणी घ्यायला आले होते, जे त्यांनी आपल्या सुनांना मागितले होते. पण तेव्हा त्या दोघी म्हणाल्या की स्वतः येऊन घ्या, आणि आता ते स्वतः गरम पाणी घेण्यासाठी आले तर बरेच काही ऐकवत होत्या. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मुलांनी आणि सुनांनी बाहेर फिरायला जाण्याचा प्लान बनवला होता. घरातील वॉशिंग मशीन खराब झाल्यामुळे त्यामुळे सुशांतरावांचे 4 दिवसाचे कपडे धुवायचे तसेच पडले होते. त्यांना ठाऊक होते की त्यांच्या सुना त्यांना पाणी प्यायला देत नाही, तर त्यांचे कपडे मशीनला लावणे खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळे सुशांतराव स्वतः कपडे धुवायला बसले. जेव्हा दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांना कपडे धुताना पाहिले तेव्हा प्रकाश म्हणाला, बाबा, आम्ही दोन्ही भावांनी तुम्हाला याआधी अनेकदा वाटणी, प्रॉपर्टीची वाटणी आणि पैशाची वाटणी करायला सांगितले होते, पण तुम्ही तसे केले नाही. मग आता त्याचा परिणाम पाहताय ना? तुमच्या दोन्ही सुनापैकी एकही जण तुमची सेवा करायला तयार नाही. अहो बाबा, जास्त नाही, पण थोडे पैसे जरी दिले असते तर त्या दोघींनी तुम्हाला गादीवरून उतरूच दिले नसते. आम्ही सर्वांनी तुमची सेवा केली असती. दुसरा मुलगा मोहन म्हणाला, हा बाबा, तुम्ही जर म्हणाला होतात की तुमच्या रिटायरमेंटनंतर तुमची सगळी प्रॉपर्टी आणि पैशाची वाटणी कराल. मग आता 2 महिने झाले तुम्हाला रिटायर्ड होऊन आणि तुम्ही अजूनही आम्हाला काहीही का दिले नाही? सुशांतरावांना आपल्या मुलांचा आणि सुनेचा हेतू समजला होता. त्यामुळेच तर त्यांनी अजूनही कोणाला काहीही दिले नव्हते. जेव्हा त्यांच्या लक्षात आले होते की मुले आणि सुनांची फक्त नजर त्यांच्या पैशावर आणि प्रॉपर्टीवर आहे, तेव्हापासून ते सावध झाले होते. त्यांच्या मनात सतत हाच विचार यायचा की अजून काही त्यांच्या हातामध्ये प्रॉपर्टी आली नाही तर त्यांनी माझी ही अवस्था केली आहे. उद्या जर ह्या लोकांना मी माझे सर्व काही देऊन बसलो तर कोणास ठाऊक हे लोक माझे काय हाल करतील. आजही हाच विचार करत ते बिचारे आपले कपडे धुवत नाहीत. तेवढ्यात त्यांची मुलगी ईश्वरी आपल्या माहेरी येऊन पोहोचली. दरवाजा उघडा होता, त्यामुळे ती सरळ घरात आली. जेव्हा तिने तिच्या बाबांना बाथरूममध्ये कपडे धुताना पाहिले तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला. ती म्हणाली, बाबा, तुम्हाला दोन दोन सुना असताना तुम्ही का कपडे धुवत आहात? चला उठा आणि पटकन बाहेर या, असे म्हणत तिने तिच्या बाबांना हाताला धरून उठवले. सुशांतराव खोकलत खोकलत बाहेर आले. ईश्वरी म्हणाली, दादा, वहिनी कुठे आहेत सगळे तुम्ही सर्वजण? ईश्वरीचा आवाज ऐकून दोन्ही भाऊ आणि भावजया ज्या आपल्या खोलीमध्ये फिरायला जाण्याची तयारी करत होत्या ते सर्वजण बाहेर आले. <clears throat> तेव्हा रोहिणी म्हणाली, अरे ताई, तुम्ही अचानक इथे कशा? सांगून आल्या असत्या तर? ईश्वरी म्हणाली, वहिनी, जर सांगून आले असते तर तुम्हा लोकांचा खरेपणा मला ठाऊक झाला नसता आणि माझ्या बाबांना असे कपडे धुवत असताना कसे पाहू शकले असते. ती मोठ्या भावाला म्हणाली, दादा, आज तुम्हा दोघांना माझा भाऊ म्हणायला सुद्धा मला लाज वाटते. अरे ह्या दोघी तर बाहेरून आल्या आहेत, तुम्ही पण तुम्हा दोघांना बाबांबद्दल जराही प्रेम वाटत नाही. तुम्ही लोक बाबांना असे बाथरूममध्ये कपडे कसे काय धुवू देत आहात? आज तुम्ही इथे सर्वजण माझ्या नजरेसमोर पडलात. हे बघा, मी तुम्हा चौघांविरुद्ध वडिलांना त्रास दिला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करू शकते. ईश्वरी असे बोलताच दोघे भाऊ आणि भावजया खाली मान घालून उभे होते. त्यांनी आपल्या वडिलांना रिटायरमेंटनंतर सुख देण्याऐवजी दुःख दिले होते. ईश्वरी म्हणाली, बाबा, तुम्ही माझ्यासोबत चला. आजपासून तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी राहणार आहात. हे तर चांगले झाले, त्या दिवशी तुमच्याशी फोनवर बोलत असताना त्यावेळी मी फोन बंद केला नव्हता आणि मला या दोघी तुम्हाला जे काही बोलत होत्या ते मी ऐकले आणि तेव्हा मला समजले की माझ्या बाबांना इथे किती मानसन्मान मिळत आहे आणि म्हणूनच मी हे पाहायला आले होते की माझे बाबा रिटायर्ड झाल्यावर कसे आयुष्य जगत आहेत.
तिने पर्समधून 500च्या 2 नोटा काढल्या आणि दोघा भावांच्या हातामध्ये पैसे देत म्हणाली, जमले तर या पैशांच्या बांगड्या भरा. एवढे बोलून ईश्वरी वडिलांना सोबत घेऊन आपल्या घरी निघून गेली. थोड्या दिवसानंतर मोहन आणि प्रकाश हा विचार करून घाबरत होते की बाबा सर्व त्यांचे पैसे त्यांच्या मुलीला देणार नाही ना? आणि शेवटी त्यांना जी भीती होती तसेच झाले. घर खाली करण्याचे पेपर्स घेऊन कोर्टाचा एक माणूस जेव्हा त्यांच्या घरी आला तेव्हा त्या सर्वांच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. ते चौघेही आपल्या वडिलांची माफी मागण्यासाठी बहिणीच्या घरी गेले. पण सुशांतराव त्यास म्हणाले, मूर्खांनो, मी तुमचा बाप आहे. मला तुमचे चेहरे बरोबर वाचता येतात. तुम्ही दोघेही आपले वडील बहिणीकडे जाऊन राहिले आहेत याचे तुम्हाला वाईट वाटले नाही तर इथेच जर मुलीकडून राहून सर्व संपत्ती देणार तर नाही ना याची तुम्हाला भीती वाटत आहे. तुम्ही तर माझ्या प्रॉपर्टी आणि पैशांच्या लोभीपणामुळे माझी माफी मागत आहात. पण ईश्वरीसोबत राहून मला माझ्या वडिलांचे एक वाक्य आठवले. ते म्हणायचे की, सुशांत, तू माझी खूप सेवा केलीस, तशीच सेवा तुझे मुले आणि सुनासुद्धा करतील. आणि हे वाक्य 16 आणे सत्य आहे. कारण तुम्ही मुले नाही तर माझी मुलगी माझी दिवसरात्र सेवा करत आहे. आणि म्हणूनच मी आज काही माझ्या मुलीच्या नावे करणार आहे. अरे मूर्खांनो, त्या दिवशी ऑफिसमध्ये माझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात तुमची नजर फक्त माझ्या पैशाच्या बॅगवर होती. पण खरे सांगायचे तर त्यात पैसेच नव्हते. तुम्हाला एवढी अक्कल नाही की रिटायरमेंटचे पैसे कोणी बॅगमध्ये देतात का? पैशाची बॅग माझ्याकडे द्या, मी सांभाळतो, असे तुम्ही दोघेही म्हणत होतात. तेव्हा मला तुमची परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झाला आहात. हे बघा, तुम्ही चौघेही निघा इथून. यापुढे माझी मुलगी तिच्या मर्जीने काय करेल ते करेल. तुम्ही दोघं मुले फक्त नावाला आहात, ज्यांना वडील नको पण त्यांची प्रॉपर्टी हवी आहे. पण आजपासून ईश्वरी माझी मुलगी आणि माझा मुलगा असेल, कारण ती मला सांभाळण्याचे कर्तव्य मुलगीच निभावत आहे. हे ऐकून दोन्ही मुलांनी सुशांतरावांचे पाय धरले, पण त्यांनी आपल्या मुलांना माफ केले नाही आणि रिकाम्या हाताने हाकलून लावले.